अबू शेठ, या कार्यक्रमाप्रसंगी या कॉलेजचे स्थानिक नियामक सदस्य आमचे बंधू दिलीपभाऊ जाधव, सेवा सोसायटीचे माजी संचालक बाप्पासाहेबजी जाधव, या ठिकाणी बंडू शेठजी शेवाळे, आत्ताच आलेले आबासाहेबजी आवारे, या कार्यक्रमाप्रसंगी शाहूजी रंधवे, या ठिकाणी ज्यांनी शेती कशी करावी असे शेतकऱ्याला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आमचे राजाभाऊजी राऊत, या कार्यक्रमाप्रसंगी उद्योजक नवनाथजी जाधव आणि पत्रकार विजयजी जाधव, सर्व मंच आणि या कार्यक्रमाच्या कॉलेजचे सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी, विद्यार्थी, युवक आणि प्रमुख पाहुणे सर्वांची या ठिकाणी कोणाचं नाव राहिलं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. अवघ्या दोन मिनिटांमध्ये आपल्याला शुभेच्छा द्यायच्या आहे. आज सव्वीस जानेवारी आपण या ठिकाणी मोठ्या थाटामाटात या राज्यामध्ये, या देशामध्ये साजरा करतो. ज्या ब्रिटिशांनी आपल्याला सळो की पळो करून सोडलं होतं त्यांच्या तावडीतून हा महाभारत देश आपल्याला कसा ताब्यात घेता येईल या या हुतात्म्यांनी, थोर महापुरुषांनी आणि या शूरवीरांनी काम केलेलं आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला लाल किल्ल्यावर तिरंगा झेंडा फडकला आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं असं जाहीर झालं. परंतु आपला देशाचा कारभार चालणार कसा, या देशाचा राज्य कारभार चालणार कसा, या अनुषंगाने घटना समितीचे डॉक्टर राजेंद्र प्रसाद साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्या समितीचे अध्यक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मिळून आपल्याला दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसानंतर हे संविधान आपल्याला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी आपल्याला या भारताला दिलं आणि आपण या ठिकाणी प्रजासत्ताक दिन म्हणून त्या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. या संविधानामुळे आपल्याला बोलण्याचा, चालण्याचा, राहण्याचा, खाण्याचा, पिण्याचा आणि या देशामध्ये आपण कोणत्या कामासंदर्भात शासकीय असो, निमशासकीय असो, या संविधानाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी या देशामध्ये आजपर्यंत चालत आलेलो आहोत. हे संविधान आपल्यासाठी फार गरजेचं आहे. ज्यावेळेस माझी या ठिकाणी तरुण युवक बांधवांना, आमच्या कॉलेजच्या युवकांना विनंती आहे की आपण एक संविधानाचं पुस्तक जरूर घ्या. जर आपण एक संविधानाचं पुस्तक घेतलं तर शंभर टक्के आपल्या बुद्धीमध्ये या ठिकाणी वाढ होल्याशिवाय जाणार नाही. कारण की संविधान एवढं सुंदर आहे, संविधान आपण वाचलं पाहिजे. विविध येणाऱ्या आपल्याला दैनंदिन जीवनात सुद्धा अडचणी या संविधानाच्या माध्यमातून आपण सोडू शकतो. कारण संविधान हे पूर्ण चौकटीत बसवलेलं आहे. मी पूर्वी सांगितलं की राहण्याचा, खाण्याचा, पिण्याचा, बोलण्याचा हा सर्व अधिकार आपल्याला या संविधानाने विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. एवढे मोठे महामानवांनी तुमच्या आमच्यासाठी हे संविधान लिहिलेलं आहे आणि हे संविधान अबाधित ठेवण्याचं, हे संविधानाची संरक्षण करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे.
ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हे संविधान एवढा जिकरीने दिलेलं आहे, ते सांभाळण्याची जबाबदारी तुमच्या आमच्यावर फार मोठी आहे युवकांना. आणि येणाऱ्या काळामध्ये हे तुम्ही आपण साध्य करताल हे मला विश्वास आहे. खरं तर या ठिकाणी मी अधिकच बोलणार नाही, परंतु आता बरेच या ठिकाणी बक्षीस आम्ही वितरण केले. खरं तर अबुशेठ, मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी जास्त प्रमाणात मला मुलींना या ठिकाणी बक्षीस मिळालेले दिसले. ज्या सावित्रीबाई फुलेने शिक्षणाची गंगोत्री शिक्षणाचा प्रचार केला आणि शिक्षणाचे महत्व सांगितले, ते सरोदे नावाची एक मुलगी आहे, तिला मला वाटतं चार बक्षीस या ठिकाणी मिळालं. वक्तृत्व आहे, चित्रकला आहे, निबंध आहे. एन एस एसच्या कॅम्पमध्ये गेल्या दोन दिवसापूर्वी बांदळ कोठ्यावर कॅम्प झाला. सुंदर असं बांदळ कोठ्यावर या ठिकाणी कार्यक्रम झाला. मी सुद्धा त्या कार्यक्रमाला होतो. म्हणायचा उद्देश हे आहे की आपल्या विद्यापीठाच्या माध्यमातून विविध कॉलेज या मराठवाडा विभागामध्ये चालतात आणि विद्यापीठाचं ध्येय धोरण आहे की नॅकच्या माध्यमातून, एन एस एसच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या प्रमाणात विद्यार्थी घडला पाहिजे. विद्यार्थ्याला आवड निर्माण झाली पाहिजे. कुणाला क्रीडा असेल, कुणाला सांस्कृतिक असेल, कुणाला शिक्षण असेल, कुणाला चित्रपट सरस्वती असेल, अशा विविध पैलूमध्ये आपल्याला या ठिकाणी शिक्षण घ्यायचं आहे. सुंदर असं या ठिकाणी बरेच बक्षीस वितरण केले सर, कारण की एक तास सगळ्याला तुम्हाला बक्षीस वितरण द्यायला आम्हाला लागला असेल, परंतु मनाला आनंद झाला. वक्तृत्व स्पर्धेमध्ये सुद्धा या ठिकाणी बऱ्याच मुलींनी भाग घेतला. मुलांनी वक्तृत्व स्पर्धेमध्ये मला कमी भाग घेतलेला दिसत आहे, कारण की मुलांना आपण हे सुद्धा जाणलं पाहिजे की मुली आपल्या पुढे आहेत, फार पुढे चाललेलं आहे. आपण सुद्धा त्यांच्या पुढे कसं जाता येईल हे सुद्धा आपण या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. सातत्याने बोललं पाहिजे, विचार मांडले पाहिजेत, विचाराची देवाणघेवाण झाली पाहिजे. या महापुरुषांनी आपल्याला हे विचार दिले आहेत, या विचाराची आपल्याला देवाणघेवाण झाली पाहिजे. आपण एखाद्या वाढदिवसाला एखादा मोठा बुके देतो, काय देतो, पण मी माझं म्हणणं आहे की एक पुस्तक द्या, त्या विचाराचं पुस्तक द्या, कोणत्या महामानवाचं पुस्तक द्या, त्या विचाराने त्याला त्याचा अभ्यास होईल आणि त्याला कळेल की ह्या महामानवाने केलेलं काय. तुमचा सर्वांचा या ठिकाणी अभिमानाने, आमच्या स्वाभिमानाने मी सांगतो की सुंदर असे सर्वांनी बक्षीस राज्य लेवलवर असतील, नॅकच्या माध्यमातून, एन एस एसच्या माध्यमातून शेख साहिल त्यांनी आता गडचिरोलीमध्ये या ठिकाणी उल्लेख केला, त्या ठिकाणी त्यांनी हे पारितोषिक आपल्या जयभवानी महाविद्यालयाला मिळवलं आहे. खरं तर हे पारितोषिक मिळताना पाटोदा तालुक्याचं नाव हे आपल्या राज्य लेवलवर जाते, ह्याचा फार आपण आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. या ठिकाणी बाळासाहेब आवारे आहेत, राहुल आवारे हा मातीत खेळणारा, मॅटमध्ये खेळून आज जगावर, जगाच्या इतिहासावर पाटोद्याचं नाव झळकते, हे फार मोठी कमाल आहे. ह्याचा अभ्यास आपण केला पाहिजे. राहुल आवारे हे स्टँडच्या जवळ त्यांचं घर आहे इथं, काय तो काय मोठा असा करोडपती घरातला नाही, त्यांचे वडील आहेत इथं सध्या. हंगामात कुस्ती खेळणारा असं दोन दोन पाच पाच हजार रुपये वडिलासोबत जाऊन त्या ठिकाणी शिकला तो. हा ठीक आहे, एज्युकेशन बारावी पर्यंत या ठिकाणी झालं असेल, परंतु आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे मी सातत्याने सांगतो की ते क्षेत्र आपण निवडलं पाहिजे. या ठिकाणी मी अधिकच बोलणार नाही, बोलण्यासारखे भरपूर विषय आहेत. सरांनी पहिल्यांदाच मला सांगितलं की कमी वेळेमध्ये या ठिकाणी सांगायचं आहे, पण सर बोलल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. हे युग आता बोलायचं आहे आणि शंभर टक्के मला या ठिकाणी मी सर्व विद्यार्थ्यांना सांगतो, हा या ठिकाणी तंबाखू मुक्तीचं आणि ते आपण शपथ या ठिकाणी घेतलेली आहे. खरं तर हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे.
सुंदर असं त्या ठिकाणी सरांनी या ठिकाणी संचलन करताना ते सगळं वाचून दाखवलं आहे. याची सुद्धा आपण युवकांनी, तरुणांनी या ठिकाणी त्याची सगळं दक्षता घेतली पाहिजे. मी या ठिकाणी कॉलेजचे, जयभवानी कॉलेजचे, खरंच तर मी या ठिकाणी सर तुमचं खूप खूप अभिनंदन करतो. सातत्याने प्रत्येक महिन्याला असो, प्रत्येक इव्हेंटला तुम्ही एक छोटा मोठ्या पद्धतीने कार्यक्रम नेहमी चालूच आहेत. आता नॅकचं एवढं, एन एस एसचा एवढं मोठा कॅम्प आपण बांदल कोठ्यावर घेतला, सुंदर असा कार्यक्रम झाला. त्यावेळी दोन तीन वाजेपर्यंत तो कार्यक्रम चालला. याच्यामधून काहीतरी वेगळं साध्य होत असतं आणि विद्यार्थ्यांनी, तरुणांनी, युवकांनी बोललं पाहिजे, समोर आलं पाहिजे, आपले विचार मांडले पाहिजे. या ठिकाणी मला अधिक मी वेळ घेणार नाही. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं लांबलचक या ठिकाणी वाढलेलं भाषण संपवतो. आणि सर तुम्हाला सांगतो, मी खरेदी विक्री संघाचा सदस्य नाही, मी सेवा सोसायटीचा संचालक आहे. ती एक तुम्ही आपण दुरुस्ती त्या ठिकाणी करून घ्यावा. दोन तीन वेळेस ते- तेच आलेलं आहे, तर असा गैरसमज नकोय. या ठिकाणी मी लांबलचक वाढलेलं माझं भाषण संपवतो आणि घोषणा देतो, भारत माता की. आवाज तिथलं पाहिजे, दिल्लीपर्यंत गेला पाहिजे हा आवाज. भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.